नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कमाल असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रेक्षकांनो, चक्क सरू आता बंड्याची साथ देणार आहे. नयनतारा समोर त्याला निर्दोष सिद्ध करणार आहे आणि कमळीच ही साधनाची मुलगी आहे हे सगळं आता नयनताराच्या समोर येणार आहे. तेव्हा आता पुढे काय काय घडतं ते सगळं बघणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे प्रेक्षकांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंड्या आता सरूच्या रूममध्ये आलेला असतो. तो पूर्णपणे ओव्हरलोड झालेला असतो, कारण तो खूप सारी प्यालेला असतो आणि तेवढ्यातच त्याची नजर आता सरूकडे जाते. तो विचार करतो, या बाईला मी कुठेतरी बघितलंय. पण बंड्या इतका नशेत असतो की त्याला काहीच आठवत नसतं. तो पूर्णपणे ब्लँक झालेला असतो. तो इतका ब्लँक झालेला असतो की त्याला धड उभारता सुद्धा येत नसतं आणि एकाएकी तो चक्कर येऊन खाली पडतो, तेही सरूच्या अंगावरती. सरूच्या अंगावरती बंड्या पडल्यामुळे सरू एकदम दचकन जागी होते. ती जोरातच ओरडते, वाचवा वाचवा, माझ्या अंगावरती कुणीतरी पडलंय. त्यामुळे ती दचकून आता जागी होते. पाहते तर काय, बंड्या तिच्या मांडीवरती पडलेला असतो. पण सरू काय बंड्याला ओळखू शकत नाही, कारण तिने तोंडावरती मास्क घातलेला असतो. पण बंड्या मात्र सरूला ओळखतो. बंड्यासुद्धा आता सरू काकीला पाहतो आणि त्यालासुद्धा पुरताच धक्का बसलेला असतो. तो विचार करतो, काय सरू काकी इथं? नाही नाही, सरू काकी इथं नसणार आहेत, बहुतेक मला चढली आहे म्हणून मला त्यांचा भास होत असणार आहे, असं म्हणत असतो, तिकडून पळून जातो. इकडे आपण पाहतो तर काय, प्राजूला असं वाटत असतं की तिने बंड्याला पाहिलंय, त्यामुळे ती कमळे आणि निंगीला विचारते की तुम्ही बंड्याला इथे बघितलंय का? तेव्हा निंगी बोलते, काय बंड्या, तो या पार्टीला काय येईल आणि तसं पण त्याचा आणि या पार्टीचा काय संबंध आहे? तेव्हा प्राजू बोलते, तसं नाही, पण मगाशी मी पिंकीच्या तोंडातून बंड्याचं नाव ऐकलं की तो इथेच आहे म्हणून. आणि हे ऐकून कमळी निंगी दोघींना सुद्धा पुरताच धक्का बसलेला असतो. कमळी बोलते, काय बंड्या या पार्टीमध्ये? जर नयनतारा मॅडमने बंड्याला बघितलं तर आपली काही खैर नाही. निंगे चल पटकन, बंड्याला शोधायचं हवं. कमळी म्हणत असते, निंगे तू एक काम कर, तू खाली जाऊन बघ, मी वरती जाऊन बघते. कमळी आता वरती येते आणि ती आता सरळ सरूच्या खोलीत येते. पण बरोबर त्याच वेळेला बंड्या मात्र खाली आलेला असतो आणि अशा प्रकारे दोघांची चांगलीच चुकामुक झालेली असते. कमळी जेव्हा सरूला पाहते तेव्हा सरूकडे बघून तिला खूप आपलेपणा जाणवतो. असं वाटतं की या बाईचं आणि माझं काहीतरी कनेक्शन आहे. त्यामुळे कमळी आणखीनच जवळ जाते आणि सरूचा चेहरा बघण्याचा प्रयत्न करू लागते आणि तेवढ्यातच खालून कसला तरी आवाज येतो जोरजोरात ओरडण्याचा. त्यामुळे कमळी काही सरूच्या जवळ जात नाही, ती युटर्न मारते. इकडे आपण पाहतो तर काय, अनिका आता बंड्यावरती ओरडत असते आणि म्हणत असते, बंड्या अरे कुठे गेला होतास तू? आता कुठेच हलायचं नाही, इकडून अजिबात हलायचं नाही आणि हा घे केक, केक घेऊन बाहेर ये, थोड्याच वेळात पार्टीचं सेलिब्रेशन होणार आहे. आणि मग काय, बंड्या इतकी प्यालेला असतो, तो गपचूप आतमध्ये ठेवलेला केक बाहेर घेऊन येतो अनिकाच्या सांगण्यावरून. पण बंड्याने इतकी दारू प्यालेली असते की त्याचा तोल जातो आणि त्याच्या हातातला महागडा जो केक आहे तो खाली पडतो. जमिनीवरती केक आता पूर्णपणे फ्लॅट झालेला असतो. नयनताराची पूर्णपणे नाचक्की झालेली असते. ती खूपच रागाने बंड्याकडे बघत असते आणि हे सगळं बघून ऋषीसुद्धा चांगलाच बिथरलेला असतो, कारण त्याला आता फार भीती वाटत असते, कारण नयनताराची त्याला काही एक गॅरंटी नसते. नयनतारा आता पुढे काय रिॲक्ट करेल हा विचार करूनच ऋषी पूर्णपणे घाबरून गेलेला असतो.
नयनतारा आता बंड्यावरती खूप ओरडू लागते. ती बोलते, कोण आहेस तू आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्या पार्टीमध्ये येण्याची, नयनताराच्या पार्टीमध्ये येण्याची? असं म्हणतच ती आता बंड्याचं थोबाड फोडणार. तेवढ्यातच तिथे ही कमळी जी आहे ती पळत पळत येते. ती दुरून पाहते तर काय, नयनतारा बंड्यावरती हात उगारत असते. आणि आता मात्र कमळीला राहवत नाही, कारण बंड्या निंगीचा जरी भाऊ असला तरी ती सुद्धा बंड्याला भाऊच मानत असते. ती आता पळत पळत जाते आणि नयनताराला अडवते, तिचा हात पकडते आणि हे दृश्य पाहून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण चक्क कमळी नयनताराच्या विरोधात गेलेली असते. नयनताराच्या विरोधात जाण्याची तिने खूप मोठी हिंमत दाखवलेली असते. ऋषी मात्र तिथेच असतो. तो हे सगळं बघून पूर्णपणे चाट पडलेला असतो, कारण आपल्या आईच्या विरोधात जाण्याची त्याची सुद्धा अजून मजल नसते. हे सगळं पाहून ऋषी आता मनातल्या मनात म्हणत असतो, कमळी अगं हे काय केलंस तू? एकतर इतक्या दिवसानंतर आई तुझ्यावरती इम्प्रेस झाली होती, पण तू एका क्षणात होत्याचं नव्हतं केलंस. आता आई तुझ्याबरोबर काय करेल ना, मला फार भीती वाटतीये. कमळी आता नयनताराला बोलते, मॅडम तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, बंड्या असा नाहीये, काहीतरी चुकतंय. पण नयनतारा इतकी चिडलेली असते, ती बोलते, कमळी आता तू मला शिकवणार का? प्राजू तरी मी तुला म्हणत होते, या लो क्लास स्टँडर्डच्या माणसांना आपल्या पार्टीमध्ये अजिबात बोलू नकोस, कारण किती जरी कमळीला तू मैत्रीण मानत असलीस तरी शेवटी ते आपली लायकी दाखवतात, जशी हिच्या भावाने म्हणजे या बंड्याने लायकी दाखवली. आणि मग काय, स्वतःच्या स्टँडर्डवरती आल्यावर कमळी काय शांत बसते होय? ती लगेच बोलते, नयनतारा मॅडम प्लीज आमची लायकी काढू नका, आम्हाला मान्य आहे आम्ही गरीब आहोत, पण आमची अशी लायकी काढू नका. तेव्हा नयनतारा बोलते, लायकी काढू नको तर काय करू, तुझा हा भाऊ पार्टीमध्ये का आला? आणि तसं पण याला आम्ही इन्व्हिटेशन दिलं होतं का? नाही. एकतर हा आमच्या पार्टीमध्ये आला, त्यात याला दारू पिऊन येण्याची गरज काय होती? बोल ना, याचं उत्तर आहे तुझ्याकडे कमळी? तेव्हा कमळी बोलते, बघा मला मान्य आहे बंड्या दारू पिऊन आलाय, पण 100% तो दारू प्यायला नाही आहे. बंड्या माझा भाऊ आहे, त्यामुळे मी त्याला चांगल्याच पद्धतीने ओळखते मॅडम. अहो त्याला सुपारीच्या खांडकाचं सुद्धा व्यसन नाही आहे, त्याच्याबरोबर 100% काहीतरी घोळ झालाय. निंगी बोलते, होय मॅडम, बंड्याबरोबर काहीतरी चुकीचं घडलंय, तो असं कवाच करणार नाही. आमच्या आईची आण घेऊन सांगतो, आम्ही आमच्या बंड्यावर कधीच असले संस्कार केले नाहीत, काहीतरी चुकलंय, काहीतरी 100% चुकलंय. अरे बंड्या बोल. पण बंड्याने इतकी दारू ढोसलेली असते की त्याला काहीच बोलता येत नसतं, तोंडातून शब्दच निघत नसतो. कमळी म्हणत असते, बंड्या तुला घाबरण्याची काही गरज नाहीये, तू फक्त सत्य सांग, तुला कुणी दारू पाजली आहे का? तेव्हा बंड्या जोरजोरात मान डोलावू लागतो. तेव्हा कमळी आता त्याला पुन्हा प्रश्न विचारते, तुला दारू कुणी पाजवली सांग बंड्या, तू जर त्या व्यक्तीचं नाव सांगितलं नाहीस तर तुझ्यावर सगळे बिनबुडाचे आरोप करतील, तुझी बदनामी होईल आणि हे मला अजिबात सहन होणार नाही. बंड्या बोल, तोंडातून काहीतरी शब्द काढ. आणि आता मात्र बंड्या थोडासा स्ट्रेस देतो, आठवण्याचा प्रयत्न करू लागतो, पण त्याला जास्त काही बोलता येत नसतं, कारण त्यांनी चांगलीच दारू ढोसलेली असते. तो फक्त दोन शब्द पुटपुटत असतो, अनिका पिंकी, अनिका पिंकी. तेव्हा कमळी बोलते, मॅडम तुम्ही ऐकलं, हा अनिकाचं नाव घेतोय, 100% या सगळ्यामध्ये अनिकाचा हात असणार आहे.
तेव्हा नयनतारा बोलते, हे बघ कमळी, उगाच काही एक बोलू नकोस. हा बंड्या काही एक बरळेल, पण त्या अनिकाला या पार्टीमध्ये मी येण्याचं आमंत्रणच दिलेलं नाहीये, ती या पार्टीमध्ये नाहीये. मग ती हे सगळं कसं काय करेल? उगाच स्वतःचा भाऊ वाचावा म्हणून खोटे खोटे आरोप करू नकोस अनिकावरती. कमळी, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. कमळीला आता काय करावं काहीच कळत नसतं. बंड्याला कसं निर्दोष सिद्ध करावं काहीच कळत नसतं. नयनतारा बोलते, बा झालं, वॉचमॅन या बंड्याला इकडून घेऊन जा. वॉचमॅन आता बंड्याला फरफटत घेऊन जाणार, तेवढ्यातच कमळी बोलते, ठीक आहे, जर बंड्याचा इथे असा अपमान होणार असेल ना तर आम्ही दोघेसुद्धा इथे थांबणार नाही, चल निंगे. आणि अशा प्रकारे तिघे आता पार्टी सोडण्याचा निर्णय घेतात. तेवढ्यातच जी वरती सरू असते तिला या सगळ्याची चाहूल लागलेली असते. ती विचार करत असते, नक्की काय होतं हे सगळं? बहुतेक त्या बिचाऱ्या पोरावरती कुणीतरी ओरडतंय, मला जाऊन त्याला वाचवायलाच हवं, मला खाली जाऊन काय घडलंय ते बघायलाच हवं, असं म्हणत असते. आता खाली येऊ लागते. ती आता खाली येणार तेवढ्यातच तिचा तोल जातो. सर्व आता खाली पडणार तेवढ्यातच बंड्या पळत पळत जातो आणि तिला झेलतो, तिला उचलून घेतो आणि मग तो तिला हळवारपणे खाली घेऊन येतो. आणि हे सगळं बघून तर नयनताराला पुरता शॉक बसलेला असतो. ती जोरातच ओरडते, साधनाताई, अहो तुम्ही खाली का आला? तुमच्या पायाला किती लागलंय? बंड्या आता तिकडून निघून जाऊ लागतो. तेवढ्यातच सरू बोलते, नयनतारा मॅडम थांबा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. नयनतारा बोलते, बघा साधनाताई, तुम्ही फार साध्या भोळ्या आहात, या सगळ्या विषयामध्ये तुम्ही पडू नका. तुम्हाला माहीत नाहीये, ही गावाकडची माणसं ना अशीच असतात, त्यांच्या लायकीप्रमाणे ते वागतातच. आपण त्यांच्याबरोबर कितीही चांगलं वागलं तरी शेवटी ते लायकीवरती येतातच, स्वतःचा स्टँडर्ड दाखवतातच. आणि आज असं काही या कमळीच्या भावाने केलंय, शेवटी माझी पार्टी यांनी स्पॉईल केली. तेव्हा सरू बोलते, मॅडम मी माझ्या छोट्या तोंडातून मोठा घास घेतेय, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. या मुलाची खरंच काही चूक नाहीये, हा मुलगा खरंच दारू नाही प्यालेला. त्या तीन मुली दिसतायत ना, या तिघींनी त्याला दारू पाजली आहे. तेव्हा नयनतारा बोलते, साधना, अहो साधना ताई, तुम्ही हे काय बोलताय? आणि हे सगळं मी ठामपणे अशा कारणाने सांगतेय कारण मगाशी मी जेव्हा झोपले होते तेव्हा तिथे तीन मुली आल्या होत्या आणि त्या आपापसात पुटपटत होत्या. त्यातली एक म्हणत होती की बरं झालं या बंड्याला दारू आपण पाजवली, आता हा नयनताराच्या पार्टीमध्ये तमाशा करेल. त्या आपापसात म्हणत होत्या, या मुलाचा वापर करून आपण नयनताराची बड्डे पार्टी स्पॉईल करायची, तिला चांगलीच अद्दल घडवायची. आणि मॅडम, मी माझ्या मुलीची शपथ घेऊन सांगते, हे सगळं मी स्वतःच्या कानाने ऐकलंय, माझ्यावरती विश्वास ठेवा. आणि हे सगळं ऐकून तर नयनताराला पुरताच धक्का बसलेला असतो. नाही म्हणजे अनिका या थराला जाईल याची तिला 100% खात्री असते आणि अनिका असं काहीतरी करू शकते हे तिला चांगलंच कळून चुकलेलं असतं. अनिका तर इतकी घाबरलेली असते, ती तिच्या मैत्रिणींना घेते आणि तिकडून पळून जाते, धूम ठोकते. आणि तेवढ्यातच कमळीला आणि तेवढ्यातच निंगीला सरूचा आवाज येतो. ती बोलते, कमळे अगं मला मागणं सरू काकीचा आवाज यायलाय, जरा मागं वळ की. असं म्हणतच ती मागे वळते. समोर सरूला पाहून दोघींना पुरताच धक्का बसलेला असतो. दोघींच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. कमळी आता पळत पळत जाते आणि बोलते, आई तू इथं कशी काय आलीस?
सरू मात्र पूर्णपणे घाबरलेली असते. तिला सुद्धा कमळीला बघून पूर्णपणे शॉक बसलेला असतो. तेवढ्यातच नयनतारा बोलते, काय म्हणजे साधनाताई तुझी आई आहे? पण यांचं नाव तर साधना आहे. नयनताराला काही समजत नसतं. राधिका म्हणत असते, पण या तर साधनाताई आहेत, यांनी तर स्वतःचं नाव साधना सांगितलंय, मग ही तुझी कशी काय आई निघाली सरू? तेव्हा आता सरू बोलते, खरं तर मी तुम्हाला खोटं सांगितलं, माझं नाव सरू आहे आणि मी इथे कमळीला शोधायला आले होते मुंबईमध्ये. मी विचार केला तुमच्या घरी राहीन, काबाड कष्ट करेन आणि जोवर माझी कमळी सापडत नाही तोवर मी तिला शोधत राहीन. आणि बघा देवाची कृपा झाली, माझी कमळी आता मला मिळाली. मी आता तिला एक मिनटंसुद्धा इथे थांबवणार नाही आहे, मी तिला गावी घेऊन चालली आहे. बंड्या, निंगी, कमळी तुम्ही तिघेही माझ्याबरोबर आता गावी येत आहे असा ती निर्धार करते. आणि अशा प्रकारे चौघे आता ते घर सोडून निघून जाऊ लागतात. पण प्रेक्षकांनो, तेवढ्यातच आता तिथे अन्नपूर्णाची आणि राजनची एंट्री होणार आहे आणि ते दोघे आता सरूला ओळखणार आहेत. आणि त्या दोघांनी सरूला ओळखल्यामुळे या नयनताराच्या समोर खूप मोठा खुलासा होणार आहे की सरू कोणी साधी सुधी नाही आहे, तर अन्नपूर्णा ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजची होणारी मालकीण आहे. आणि जेव्हा अन्नपूर्णाला कळणार आहे की कमळी इतक्या मोठ्या इस्टेटची मालकीण आहे, तेव्हा ती काय निर्णय घेईल, तेव्हा तिचा काय निर्णय असणार आहे हे सगळं आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे प्रेक्षकांना.